AAROGYAMASTU या चॅनलवरील सर्व दर्शकांना माझा सप्रेम नमस्कार. मी डॉक्टर अनिकेत आज आपणासमोर अत्यंत महत्त्वाचा आणि सध्या वेगात पसरत असणारा मंकीपॉक्स डिसीज, ज्याला आपण एमपॉक्ससुद्धा म्हणू शकतो, त्याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. एमपॉक्स हा डी एन एमुळे होणारा विषाणूजन्य प्राणीजन्य रोग आहे. मंकीपॉक्स विषाणू हा ऑर्थोपॉक्स विषाणू वंशातील आहे. शास्त्रज्ञांनी संशोधनासाठी म्हणून ठेवलेल्या माकडांच्या वसाहतीमध्ये एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये मंकीपॉक्स पहिल्यांदा आढळून आला आणि म्हणूनच त्याला मंकीपॉक्स असे नाव पडले. एकोणीसशे सत्तरमध्ये डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कॉंगो यामध्ये तो प्रथम मानवांमध्ये आढळला गेला. यामध्ये दोन क्लॉ क्लॅड्स होते, ज्याला कॉंगो बेसिन क्लॅड, जो की अधिक विषारी आणि संसर्गजन्य आहे आणि म्हणूनच याला क्लॅड वन म्हणतात आणि हाच क्लॅड वन दोन हजार चोवीसच्या साथीसाठी जबाबदार आहे. आणि दुसरा क्लॅड टू, जो की पश्चिम आफ्रिकन क्लॅड म्हणून सुद्धा ओळखला जातो, हा दोन हजार बावीसच्या उद्रेकासाठी कारणीभूत होता. तेवीस जुलै दोन हजार बावीस रोजी डब्ल्यू एच ओने मंकीपॉक्सला P H E I C म्हणून घोषित केले. P H E I C म्हणजे Public Health Emergency of International Concern. आणि दोन हजार चोवीसच्या उद्रेकामुळे डब्ल्यू एच ओने चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एकदा एमपॉक्सला P H E I C म्हणून घोषित केले आहे. आता आपण पाहूयात या मंकीपॉक्सचे ट्रान्समिशन कसे होते, म्हणजेच प्रसारण कसे होते. याचे पहिलं प्रसारण म्हणजे एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत होतं. मंकीपॉक्स विषाणूची लागण झालेल्या एखाद्याच्या जवळच्या संपर्कातून मंकीपॉक्स एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरतो. जवळच्या संपर्कात समोरासमोर असणे, जसं की एकमेकांशी बोलणे, श्वास घेणे, ज्यामुळे थेंब जे कमी अंतरावर असतील ते एरोसोल तयार होतात आणि दुसऱ्या व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करतात. त्यानंतर त्वचा ते त्वचा, जसे की स्पर्श करणे, योनी मैथून, गुदद्वाराद्वारे मैथून, माउथ टू माउथ किसिंग आणि तोंडापासून त्वचेचा संपर्क, ओरल सेक्स वगैरे वगैरे. मंकीपॉक्स विषाणू हा काही काळ कपडे, अंथरूण, टॉवेल्स, वस्तू, इलेक्ट्रॉनिक्स आणि ज्या पृष्ठभागांना मंकीपॉक्स असलेल्या व्यक्तीने स्पर्श केला आहे त्यावर सुद्धा टिकून राहणे शक्य आहे. हा विषाणू गर्भधारणेदरम्यान, जन्माच्या दरम्यान किंवा जन्माच्या नंतर त्वचेच्या त्वचापासून त्वचेपर्यंत संपर्कात किंवा मंकीपॉक्स असलेल्या पालकांकडून आपल्या अर्भक किंवा मुलापर्यंत पसरू शकतात. जरी जिवंत मंकीपॉक्स विषाणू वीर्यापासून वेगळा केला गेला असला तरी वीर्य, योनिमार्गातील द्रवपदार्थ, ॲम्निओटिक द्रवपदार्थ, स्तनपान किंवा रक्ताद्वारे संसर्ग पसरू शकतो किंवा नाही हे आपल्याला अद्याप माहिती नाही.
आता आपण प्रसारण दोन पाहूया. या प्रकारे प्रकारामध्ये प्राण्यांपासून मानवामध्ये हे प्रसारण होत असते. जसं की माकडांच्या काही प्रजाती, स्थलीय कृंतक यांसारख्या संक्रमित प्राण्यांच्या शारीरिक संपर्कात आल्यावर लोकांमध्ये मंकीपॉक्स पसरू शकतो. जसं की ट्री स्क्विरल. शारीरिक संपर्काचा अर्थ हा चावणे किंवा ओरखडणे किंवा शिकार किंवा कातडी, सापळा किंवा स्वयंपाक म्हणजे अन्न शिजवणे यासारख्या क्रियाकलापादरम्यानचा असू शकतो. जर मांस नीट शिजवले नाही तर असा संक्रमित प्राणी खाल्ल्याने सुद्धा विषाणूचा संसर्ग होऊ शकतो. त्यानंतर मानवांपासून ते प्राण्यांपर्यंत, म्हणजे जसं की पाळीव कर पाळीव कुत्र्यांमध्ये मंकीपॉक्स विषाणू आढळून आल्याच्या काही बातम्या आल्या आहेत. तथापि हे खरे संक्रमण होते किंवा नाही किंवा विषाणूचा शोध हा पृष्ठभागाच्या दूषिततेशी संबंधित होता की नाही याची अद्याप पुष्टी झालेली नाही. आता आपण या मंकीपॉक्सचे सर्वात मेन म्हणजे काय साईन सिम्पटम्स आहेत, काय लक्षणं आहेत हे पाहू. यामध्ये प्रोड्रोम पिरियड पिरियड ज्याला आपण झिरो ते पाच दिवस म्हणजे पहिले पाच दिवसाचा जो पिरियड आहे त्यामध्ये काय लक्षणं आहेत ते पाहूया. पहिल्या पाच दिवसात फीवर, हेडेक म्हणजे डोकेदुखी, स्नायू दुखणे, शरीरदुखी, मॅलाइज लिम्फोडेनोपॅथी, सर्दी किंवा घाम येणे, घसा खवखवणे आणि खोकला, पुरळ अशा प्रकारचे लक्षणं सु दिसतात. आणि त्यानंतर एक ते तीन दिवस यामध्ये बॉडीवर रॅशेस दिसायला लागतात. तसेच त्या जखमांमध्ये रूपांतर होऊन जवळपास दोन आठवडे ते चार आठवडेपर्यंत टिकून राहतात आणि हे रॅशेस खूप वेदनादायक असतात. चेहऱ्यावर प्रामुख्याने असतात, परंतु तळवे, तळव्याच्या पृष्ठ, हातांचा पृष्ठभाग आणि हळूहळू पायांवर विकसित होऊ शकतात. अलीकडेच म्हणजे दोन हजार बावीसच्या उद्रेकात जननेंद्रियाच्या आणि स्थानिक जखमासुद्धा या रॅशेसमुळे ठळकपणे दिसून आल्या आहेत. यातील पुरळ हे दोन ते पाच मिमी व्यासाच्या मॅक्युलोपॅप्युल्सच्या रूपात सुरू होते, जे पुटकुळ्या, फोड आणि नंतर कठीण कवचामध्ये विकसित होतात. आता ह्याचं डायग्नोसिस म्हणजे निदान कसं करायचं? ह्याच्या निदान चाचणीसाठी ह्याचे फोड, द्रव, रक्त आणि मूत्र नमुने हे घेण्यासाठी आवश्यक असतं. जसं की समजा असिम्प्टमॅटिक म्हणजे कुठलेही लक्षण नसतील तर अशा पेशंटला त्याच्या एकवीस दिवसापर्यंत एक्सपोजरपासून म्हणजे जेव्हापासून संसर्ग झाला आहे संसर्गापासून एकवीस दिवसापर्यंत कुठले साईन सिम्पटम तयार होतात का हे त्याच्यामध्ये पाहणे हे गरजेचं असतं. आणि यदाकदाचित जर साईन सिम्पटम त्याच्याकडे डेव्हलप झाले तर अशा वेळेस स्पेसिमन कलेक्ट करणं आणि नंतर त्याचा अभ्यास करून त्यावर योग्य ते उपाययोजना करणं हे महत्त्वाचं असतं.
जर व्यक्ती सिम्टमॅटिक असेल, म्हणजे रॅश फेजमध्ये असेल, तर अशावेळी त्या लेजनचं स्काल्पेल आणि प्लास्टिक स्क्रॅपरनं प्लेन ट्यूबमध्ये कलेक्शन करायचं आणि हे लॅबमध्ये पाठवून द्यायचं, अथवा त्यामध्ये फ्लुइड असेल, पाणी असेल तर ते इंट्राडर्मल सिरिंजने घेऊन लॅबमध्ये टेस्टिंगसाठी पाठवलं जातं. त्यानंतर नॅझोफॅरिंजियल किंवा ओरोफॅरिंजियल स्पेसिमेनसुद्धा ड्राय प्लेन ट्यूबमध्ये यासाठी घेतलं जातं, जेणेकरून हे कुठल्या प्रकारचे इन्फेक्शन आहे हे कळून येतं. तसेच चार ते पाच एम एल ब्लड कलेक्शनसुद्धा हे करता येईल. हे रॅश फेजमध्ये. जर रिकव्हरी फेज असेल तर मात्र फक्त ब्लड कलेक्शन हे फार महत्त्वाचं असतं आणि तीन ते पाच एम एल युरिन हे स्टराईल कंटेनरमध्ये कलेक्ट करून लॅबमध्ये टेस्टिंगसाठी पाठवता येतं. यानंतर आपण पाहूया की यामध्ये लसीकरण काय आहेत. डब्ल्यू एच ओनी सूचीबद्ध राष्ट्रीय नियामक प्राधिकरणांनी मंजूर केलेल्या आणि डब्ल्यू एच ओच्या लसीकरणावरील तज्ज्ञांच्या धोरणात्मक सल्लागार गटाने शिफारस केलेल्या दोन लसी आहेत. पहिलं आहे M V A B N आणि ही बॅवेरिया नॉर्डिक बॅवेरिया नॉर्डिक या कंपनीने तयार केलेली लस आहे. तर दुसरी एल सी सोळा ही जी आहे ही दुसरी लस के एम बायोलॉजिक्स या कंपनीने तयार केली आहे. आणि जर यदाकदाचित दोन लसी उपलब्ध नसल्यास तिसरी लस जी आहे ए सी ए एम दोन हजार ही तिसरी लस म्हणून विचारात घेतल्या जाऊ शकते. लस संसर्ग रोखण्यात मदत करते. यावेळी मंकीपॉक्ससाठी सामूहिक लसीकरणाची आवश्यकता नाही किंवा सध्या तशी शिफारससुद्धा केलेली नाही. संसर्ग होण्याचा उच्च धोका असलेल्या व्यक्तींसाठी प्राथमिक प्रतिबंधात्मक लसीकरणची शिफारस केली जाते, ज्यामध्ये समलिंगी, उभयलिंगी किंवा इतर पुरुष जे अनेक लैंगिक भागीदारांसह पुरुषांशी लैंगिक संबंध ठेवतात किंवा जोखीम असलेल्या इतरांमध्ये अनेक अनौपचारिक लैंगिक भागीदार असलेल्या व्यक्तींचा समावेश असू शकतो. जसे की लैंगिक कामगार यांना वारंवार संसर्ग होण्याचा धोका अस असू शकतो. ऑर्थोपॉक्स व्हायरससह काम करणारे प्रयोगशाळा कर्मचारी यांनासुद्धा इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. तर मग अशा या रोगाचे व्यवस्थापन आणि उपचार कशा प्रकारे केले जाते? तर या रोगामध्ये मुख्यतः केवळ लक्षणात्मक उपचार करता येतात. तसेच रुग्णाचे विलगीकरण, त्याची बिघडलेली त्वचा, श्लेष्मल पडद्याचे संरक्षण ह्या संबंधित आपण उपचार करू शकतो. यामध्ये आपण रिहायड्रेशन थेरपी आणि न्यूट्रिशनल सपोर्ट घेऊ शकतो. तसेच त्यासोबत न्यूट्रिशनल सपोर्ट दिला जातो, जसे मल्टीव्हिटॅमिन्स वगैरे वापरता येतात. तसेच या डिसीजचे पुन्हा काही कॉम्प्लिकेशन्स होऊ नये यासाठी योग्य ती ट्रीटमेंट दिली जाते आणि त्याच्यावर मॉनिटरिंग केलं जातं, पाहिलं जातं. तसेच शेवटच्या संसर्गापासून एकवीस दिवसापर्यंत त्या व्यक्तीला ऑब्झर्वेशनमध्ये ठेवलं जातं, यालाच आपण कॉन्टॅक्ट ट्रेसिंग म्हणतो. आणि त्याच्या आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांनासुद्धा ऑब्झर्वेशनखाली ठेवलं जातं. तसेच ह्या व्यक्तीमध्ये जर लक्षणांमध्ये वाढ होत असेल तर वेळेतच ॲम्ब्युलन्सद्वारे आपण रुग्णांना हायर सेंटरला पाठवू शकतो. स्मॉलपॉक्सवरील उपचाराचा सुद्धा वापर मंकीपॉक्सचा विषाणू रोखण्यासाठी आणि त्यावर उपचार करण्यासाठी केला जाऊ शकतो. जसे की आपण यामध्ये प्रमुख तीन औषधी विशेष पाहूयात, जसं की टेकोव्हिरिमॅट, त्यानंतर व्हॅक्सिनिया इम्युनोग्लोब्युलिन इंट्राव्हेनस ज्याला आपण V I G I V म्हणतो, आणि तिसरे आहे सिडोफोवीर आणि बि बिन्सिडोफोवीर.
हे इन विट्रो आणि प्राण्यांच्या अभ्यासामध्ये ऑर्थोपॉक्स व्हायरस विरुद्ध अतिशय प्रभावी ठरलेलं आहे. तर ही आपण मंकीपॉक्समध्ये ट्रीटमेंट म्हणून वापरू शकतो. तर मित्रांनो, तर आजचा हा व्हिडिओ मंकीपॉक्सवरील तुम्हाला माहितीसाठी कसा वाटला हे कृपया आपण कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि असेच या प्रकारे नवीन नवीन माहिती मिळण्यासाठी आमच्या आरोग्यमस्तू चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.